त्या नावावर टाकून ठेवले ते पैसे. भरलेला बाटला कधीही आणून दे म्हणून. पण आपल्यालाच ते दुसऱ्याचं कर्ज झाल्यासारखंच आहे ना. आता उद्या बघू, उद्या एक दोन CCTV कॅमेरे तिथलं चेक करायचं राहिलेत. ऋषीदा ओळखीनेच कांड केलं असणार. तिथं पण कॅमेरा येतं, पण ते पत्रेच जास्त आहेत ना, त्यामुळे मग काय एवढं दिसत नाही. अजून दोन कॅमेरे राहिले, त्यात पाऊस पण जास्त होता. होय खाली प्रमोद दादा खालीवाला 2200 बोललं तर, आणि ती भरायची एक 850, 3000कडेच गेलं ना. 3.5 आमच्याकडे. हा ते 3 3.5 पर्यंत जाणारच ऋषी दादा. कुठे राहतात भाऊ? कल्याणमधून, कल्याणमध्ये राहते मी, कल्याणमधून लाईव्ह चालू आहे. बघू आता उद्या काय होते. मेन म्हणजे पावसानं लय हे केलं. 5 वाजल्यापासून एक 2-3 तास कंटिन्यू पाऊस चालू होता. 5-6 वाजल्यापासून. ऋषीदादा कल्याणमध्ये कल्याणी ताईला ओळखता का तुम्ही ताई? कल्याणी ताई कोण ऋषीदादा अजून? ते आपलं हे का? कोणतं बर ते 88 88 काय ते? तेच का ताई त्यांचे मिस्टर वारलेले तेच का? का अजून कोणते? आम्ही बीडकर. नाम तो सुना ही होगा दीदी. हा, ऐकून आहे भावा. ऋषी दादा कोणती कल्याणी? माझ्या ऑफिसमध्ये काम करते, तुला नसेल माहिती, राहू दे तू. <laughs> मग तुझ्या ऑफिसचे मला कशी माहिती कोण आहे काम करायला? आम्ही सातारकर. नावच काफी है. आपला कसं आहे, सोलापूर जिल्हा भीमाचा किल्ला, नाद नाही करायचा.
ऋषी दादा कधी भीम जयंतीला कधी गेलता का सोलापूरला प्रमोद दादा? आज मला अजय दादा लाईव्हला नाही दिसले. अजय दादा कुठं गायब झाले? आज अजय दादा कामात असतील, उद्या सुट्टी असेल, उद्या रविवार. ऋषी दादा, सातारा म्हणजे शूरवीरांची राजधानी. विषय हार्ड म्हणजे विषय हार्ड. हा बाबा. आणि मेन मी 1.5 जीबीचं पॅक एक टाकले रिचार्ज फोनमध्ये, तो एक जास्त प्रॉब्लेमदायक. 2.5 GB होतं मस्त आपलं लाईव्ह चालवत होतं, पण 1.5 GB बघायला थोडं लाईव्ह थोडं घेतलं की असं लगेच संपून जातं. प्रमोद दादा आहेत का?